नमस्कार, मी रिद्धी राजेश बोरकर, गाव दाभोळ. मला थोडा पायांचा प्रॉब्लेम झाला होता. दीड एक महिना झाला. म्हणजे पहिले पाय सुजले, खूप दुखायला लागले, आखडल्यासारखे झाले होते खूप, म्हणजे जसं एकदम म्हाताऱ्या लोकांना होतात ना त्या पद्धतीत. मला वाटलं मी उभी राहीन की नाही, एवढं म्हणजे मला हे झालं होतं, त्रास झाला होता. उठता बसता अजिबात येत नव्हतं. मग आम्ही आमच्या फॅमिली डॉक्टरांकडे गेलो, केतकर, ऋषी केतकर डॉक्टर. त्यांनी मला 8 दिवस औषधं दिली होती पेनिंगची, थांबण्यासाठी. त्यांना पण म्हणजे निदान म्हणजे नव्हतं लागलं तेवढं, पण गोळ्या चालू होत्या. पण गोळ्यांनी आणि ताप वगैरे खूप भरायचा, थंडी थंडी वाजून ताप यायचा, अशक्तपणा वाटत होता. आणि त्या गोळ्या घेऊन मला पोटात अशी आग वगैरे व्हायला लागली, असं उलटं परिणाम झाला. मग सरांनी आम्हाला असं आयुर्वेदाचं हे दिलं की आयुर्वेदिक औषधं आपण चालू करूया. तर ह्या समीर परांजपे हे डॉक्टर यांचं नाव सांगितलं आम्हाला. तर आम्ही 8 दिवसांनी मला थोडं पेनिंगचं हे घेतल्यानंतर बरं वाटत होतं, पण एवढं नाही म्हणजे. म्हणून एक दापोलीच्या पुढे खेरडी इथे आहेत हे डॉक्टर. तिथे आम्ही पहिल्यांदाच आलो, आम्हाला पण काही कल्पना नव्हती. त्यांनी मग माझं सगळं विचारलं की काय होतं आहे, कसं होतं आहे, सगळं मी सांगितलं. सूज खूप होतीच तेव्हा आणि सूज उतरतच नव्हती अजिबात, खूप म्हणजे खूपच होती. पुढे त्यांनी औषधं दिली, त्यांची काढा काय हे असं व्यायाम सांगितला थोडा, ती औषधं मी चालू केली. तर आत्ता
साधारण एक महिना आता झाला आपल्या ट्रीटमेंटमध्ये.
एक महिना, हां, एक महिना झाला.
आता तुम्हाला कसं वाटतंय?
आता मला म्हणजे एवढा फरक पडेल असं वाटलं पण नव्हतं. माझी आशा म्हणजे मी खूप मनाने हे पण झाली होती कमकुवत, एवढं ह्या वयामध्ये एवढं झालं कसं आणि फरक पडेल की नाही असं.
आता कोणती कोणती कामं करण्यासाठी तुम्हाला जमायचं नाही पूर्वी?
हां, पायऱ्या चढायला उतरायला येतच नव्हत्या. सरळ चालायचं म्हणजे मी सरांनी मला सांगितलं की दुखलं तरी पण ते पाय हलवावे लागणारच आहेत, चालायचं आहे थोडं, पाय व्यायाम सांगितला होता तो करायचा आहे, तर ते चालूच होतं.
हं.
पण फरक
घरातली कोणती कोणती कामं तुम्हाला करता येत नसत?
हां, म्हणजे <laughs> उठायला बसायला स्वतःहून येत नव्हतं. मी अक्षरशः काठी घेऊन पण चालले <laughs> त्याच्यावर, आणि मग धरून असं हळूहळू मग फरक पडला.
हं.
खूप म्हणजे हळू, थोडा थोडा 1-2% असा फरक पडत गेला, एकदम पण पडला नाही आहे. <laughs>
आणि एकंदर चांगलं बरं वाटायला तुम्हाला महिनाभर गेला.
महिना, हां, 1.5 महिना जवळजवळ गेला.
1.5 महिना गेला.
8-10 दिवस त्या सरांकडे गेले होते आणि त्याच्यावरती इथून इथून महिना लागलाच.
हं. येस. आणि महिन्याभरानंतर तुम्ही आता छान आता हा व्हिडिओ करताय.
महिन्याची औषधं हां झाली. मी हां, आणि आता पुढचं हे घेण्यासाठी आलो आहोत आम्ही इथे.
हां. येस. छान.
हां.
आता तुम्ही मांडी घालू शकता नीट?
हो, मांडी घालू शकतो त्याच्यावरती.
मांडी घालून दाखवा बघू. नाही, तिथे वरती चढा ना.
येस, मांडी घालून दाखवा. संधिवातानी ग्रस्त रुग्णा जिला चालणं फिरणंसुद्धा मुश्किल झालं होतं, असं तरुण वयामध्ये जर समजा स्त्रीला चालणं फिरणं मुश्किल झालं तर कसं होणार? मांडी घालता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, तर त्याच्यामध्ये आत्मविश्वाससुद्धा खचून जातो आणि निराशा येते. तर अशा स्थितीमध्ये ही रुग्णा या पावसाळ्याच्या कालावधीमध्ये आपल्याकडे चिकित्सा घेते आहे आणि एक महिन्याभराच्या चिकित्सेमध्ये ती आता व्यवस्थित चालू फिरू शकते आणि गुडघ्यांमध्ये कुठलीही पेन न होता त्या आता मांडी घालून छान बसू शकतायत आणि त्या स्वतः आनंदी आहेत. तर त्यांचे मिस्टरही आपल्या इथे आहेत. तर एक जेव्हा आपल्या बायकोला असा काही त्रास होतो तेव्हा तेवढाच मनस्ताप आणि सगळा त्रास हा बरोबर साथीदारालाही होत असतो. तर त्यांचंही आपण याच्यामध्ये मनोगत जाणून घेऊया की ज्याच्यामध्ये आयुर्वेदाच्या चिकित्सेमध्ये जो काही मार्गदर्शन सांगितलेलं आहे, पथ्यपालन आणि सर्व, तर त्याच्यामध्ये त्यांचे अनुभव त्यांच्या पत्नीच्या बाबतीत कसे आहेत? नमस्कार.
नमस्कार सर. प्रामुख्याने सांगताना मला आज खूप आनंद वाटतो आहे की गेला 1.5-2 महिने माझी मिसेस अचानक तिचे पाय सुजले, गुडघा सुजा, एक गुडघा पहिलं सुजलं, नंतर दुसरं सुजलं आणि अचानक तिला उठता बसता येईना, साधं फिरता येईना, फिरायला तिला जमेना. मग एवढं मला त्रास झाला की मी तिला, आम्ही दोघंच असल्याकारणाने तिला धरून न्यायचो, सगळं स्वतः मी करायचो. बेडवर बसवण्यापासून म्हणजे तिचे सगळे हे असायचे ते मी स्वतः केलेले आहेत. मला खूप एवढं म्हणजे हे झालं की माझी मिसेस या 30-35 वर्षाच्या वयामध्ये ती आता ह्या पोझिशनला आहे, तर मग कसं काय करायचं?
वयात
मी डॉक्टरांचा सल्ला घेतला. आमच्या फॅमिली डॉक्टर केतकर आहेत, ऋषी केतकर यांना भेटलो. त्यांनी सुरुवातीला मला औषधं वगैरे दिलीत, पण म्हणाले बोरकर तुम्ही शक्यतो ह्या गोष्टीकडे न वळता, कारण पेन किलर देऊन देऊन त्यांचं आणखी तुम्ही त्रास करून घेण्यापेक्षा मी तुम्हाला सुचवतो की आयुर्वेदाकडे तुम्ही थोडं बघा म्हणून. सुरुवातीला माझा विश्वास नव्हतं, पण तरी पण म्हटलं चला आपल्याला त्रास होतोय तर करून बघायला काय हरकत आहे. तर मी त्यांनी सांगितलं की वेदामृत चिकित्सालय खेरडीमध्ये डॉक्टर परांजपे सर आहेत, तर त्यांच्याकडे तू एकदा जा, त्यांचा सल्ला घे आणि त्याच्यानंतर तुला काय होतं ते येऊन मला सांग म्हणून. आणि आम्ही सरांकडे आलो. सरांकडे आल्यानंतर सरांनी पूर्वी पहिला आम्हाला पूर्ण तिचा इतिहास जाणून घेतलं काय होतोय नक्की. सर म्हणाले की जर माझ्याकडे तुम्हाला जर हे करायचं असेल, तुम्हाला बरं व्हायचं असेल तर माझ्या नियमाप्रमाणे आणि माझं पथ्य पाळलात तर तुम्हाला मी या औषधाचं सुरुवात करतो. आम्ही म्हटलं चालेल सर. आज माझी अशी कंडिशन आहे की माझी मिसेस उठत नाही की बसत नाही आहे, पण आज तिला चालती फिरती करायचं आज तुमच्या हातामध्ये आहे. सर म्हणाले ठीक आहे. त्यांनी आज त्याच दिवशी आम्हाला औषधाचं डोस दिलं, पथ्य सांगितलं आणि मिसेसची कशी काळजी घ्यायची या संदर्भात पहिलं एक पुस्तक दिलं तिला जपताना. हे जे पुस्तक आहे ते तुम्ही वाचा आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळेल की काय याच्यामध्ये तिचे आपण हे घ्यायचे आहेत. तर असंच त्या दिवशीपासून तिने औषधाला सुरुवात केली. सरांनी नंतर त्यांचे ते पंचकर्म वगैरे सर्व तिला करायला लावले, तिचं व्यायाम करून घेतलं आणि आम्ही सतत 2 ते 3 वेळा सरांकडे हे येऊन करत होतो. औषध पण चालू होतं. पहिल्या 8 दिवसामध्ये एवढं जाणवलं की ती उठायला लागली, व्यवस्थित उठायला लागली, नंतर स्वतःच्या पायाने चालायला लागली. हळूहळू तिच्यात फरक पडत गेला. तेव्हा मला एवढं कळलं की बाबा आज खरोखर म्हणजे आयुर्वेद म्हणतात की खूप उशिरा त्याचा रिझल्ट येतो, पण मला तर आज 8 दिवसातच त्याचा रिझल्ट कळायला लागलं की बाबा खरंच हे होऊ शकतो म्हणून. मी सरांना फॉलोअप रोज फोनवरती देत होतो, सर असं होतो आहे. सर म्हणाले की याच्यानंतर हे करा, तुम्ही हे औषध घ्या, हे तिला एवढं डोस द्या, तिचं जेवणावरती लक्ष द्या. हे सर्व फॉलोअप घेत घेत आम्ही 15-20 दिवसामध्ये तिला चांगलं चालायला लागली. चालता चालताना आज तिने 1.5 महिना एवढं त्याच्यावरती औषधं घेतल्यानंतर आज ती स्वतःच्या पायावरती फिरते, मांडी घालून बसते, सगळं म्हणजे जेवढं तिला पूर्वीसारखं ती नॉर्मल झालेली आहे. हे आज माझं विश्वास बसत नाही आहे की हे असं चमत्कार आयुर्वेदामध्ये होऊ शकतो. आणि आज खरोखर
याला चमत्कार असं आपण म्हणू नये. आयुर्वेद हे एक शास्त्र आहे, त्यामुळे 1 + 1 2 असं जे गणित आहे त्या गणितानुसार जर शास्त्र विज्ञान हा विषय लक्षात घेऊन आपण या शास्त्राकडे बघितलं तर अनेक व्याधींमध्ये आपण अशा प्रकारचे सुंदर रिझल्ट्स देऊ शकतो.
नाही, जरूर जरूर जरूर.
अनेक प्रकारच्या पेनकिलर्स किंवा इंजेक्शन्स यांच्यापासून रुग्णांची मुक्तता आपण करू शकतो.
हो.
तर आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते जे पुस्तक तुम्हाला वाचायला दिलेलं आहे त्याच्यामुळे त्या विषयाची खोली तुमच्या लक्षात आली, हा एक प्रकार.
होय होय. खोल लक्षात आली. नक्की जरूर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरातली स्त्री जर आजारी पडली तर अख्खं घर आजारी पडतं. तर आता घरातलं वातावरण कसं आहे?
प्रचंड खूप आनंदी, खूप म्हणजे खूप.
अच्छा,
म्हणजे मी एवढं मनस्ताप झालं होतं की मला असं वाटलं होतं की माझी आता मिसेस खरोखर उठू शकत नाही आहे की काय.
कायमचं होतं की काय?
तेव्हा मी पूर्ण डिस्टर्ब झालो होतो ना, माझं कामाकडे लक्ष असायचं नाही काय, सर्वच करावं लागायचं तिचं. पण आज ती स्वतःहून चालायला लागल्यानंतर मला पण प्राऊड फील होतो आहे आणि खूप म्हणजे समाधान वाटतोय की आपण घेतलेला सरांचा सल्ला, औषध ह्याला रिस्पॉन्स मिळून म्हणजे त्याचा रिझल्ट मिळतोय आपल्याला.
येस, डॉक्टर केतकर यांचे सुद्धा विशेष धन्यवाद.
डॉक्टर जरूर जरूर जरूर.
त्यांनी आपल्या रुग्णाच्या हितासाठी आणि या पेनकिलरच्या त्रासामधून मुक्त होण्यासाठी तुम्हाला नीट समजावून सांगितलं की आयुर्वेदाचं या व्याधीमध्ये किती महत्त्व आहे आणि याच्यामधून कसे चांगले परिणाम साधता येऊ शकतात आणि त्यांचं तुम्ही ऐकलेत याच्यासाठी तुम्हाला सुद्धा शाबासकी आणि डॉक्टर ऋषिकेश केतकर यांचे सुद्धा धन्यवाद.
हो. हो. बरोबर. हो. आणि तुमचं तर खूप धन्यवाद. <laughs>
धन्यवाद.